नमस्कार, मी सविता Shaguns Kitchen Marathi सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आषाढ महिना सुरू झाला म्हटलं की प्रत्येक घरात तळणीचे हे पदार्थ हमखास बनवले जातात. आज आपण गोड पुरी बनवणार आहोत. खमंग खुसखुशीत टम्म फुललेले या पुऱ्या बनवायला अगदी सोप्या आहेत आणि याच पिठापासून खमंग खुसखुशीत अजिबात कडक किंवा चिवट न होता कापण्या देखील. कापण्या बनवण्याची ही सगळ्यात सोपी पद्धत आणि कापण्या म्हटलं की आषाढ महिन्यामध्ये हमखास बनवल्या जातात. गोड गुळाच्या कापण्या खायला अतिशय चविष्ट लागतात आणि बनवायला अगदी सोप्या. खमंग खुसखुशीत कापण्या आणि त्यासोबत पुऱ्या देखील. मग चला बनवूया आजची ही रेसिपी. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. गोड पुऱ्या असो किंवा कापण्या बनवण्यासाठी सर्वात आधी गुळाचं पाणी करून घ्यायचं आहे. 1 कप बारीक चिरलेला गूळ घेतला, त्याच कपाने मोजून 1 कप पाणी घ्यायचं. आता हे दोन्हीही व्यवस्थित मिक्स करून शिजवून घ्यायचं. गुळाचं हे पाणी खूप जास्त वेळ उकळत ठेवायचं नाही किंवा आटवायचं देखील नाही. फक्त गूळ पाण्यामध्ये वितळला पाहिजे इतपतच हे मिश्रण शिजवून घ्यायचं. गॅस मध्यम आचेवर ठेवायचं आणि अगदी 4 ते 5 मिनिटांमध्ये हे व्यवस्थित शिजलं जातं. हे बघा, गूळ पूर्ण वितळला आहे. गॅस बंद करायचा. गुळाचं हे मिश्रण पूर्ण थंड होऊ द्यायचं, त्यानंतर ते गाळून घ्यायचं आहे. गाळून का घ्यायचं तर गुळामध्ये बारीक काड्या किंवा खडे असतात ते निघून जावे यासाठी हे मिश्रण गाळूनच घ्यायचं. आता हा पदार्थ गुळाचा आहे म्हटलं तर यामध्ये जायफळ जरूर घालावा, कारण गुळाच्या पदार्थामध्ये जायफळ घातल्यामुळे अजूनच छान चव लागते. तर अगदी पाव चमचा जायफळ घातलं, हे किसून घालायचं. जर जायफळ वापरायचं नसेल तर वेलची पावडर वापरू शकता. पाव चमचा मीठ घालून घेतलं, तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्तही करू शकता. मिश्रण पूर्ण थंड होऊ द्यायचं आणि त्यानंतरच कणिक भिजवायची आहे. तर या मिश्रणामध्ये घालायचं आहे गव्हाचं पीठ. ज्या कपाने आपण गूळ मोजून घेतला त्याच कपाने गव्हाचं पीठ मोजून घेतलं. सुरुवातीला 2 कप गव्हाचं पीठ घालून घेतलं आहे. यामध्ये 3 चमचे बारीक रवा घातला, 2 चमचे घातला आहे बेसन पीठ. बेसन पीठ आणि रवा घातल्यामुळे पुरी आणि कापण्या छान खमंग खुसखुशीत होतात, कडक होत नाहीत. आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. या पिठापासून फक्त पुऱ्या बनवायच्या असतील तर 2 ते 3 चमचे तीळ हलकीशी भाजून त्याची जाडसर अशी भरड कणिक भिजवतानाच घाला. पुऱ्यांची चव अप्रतिम लागते. आता हे पीठ आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. जेवढं गुळाचं मिश्रण होतं तेवढ्याच पाण्यामध्ये हे पीठ भिजवायचं, यापेक्षा जास्त पाणी यामध्ये लागत नाही. पण तुम्हाला अंदाज आला असेल की हे कणिक हलकंसं पातळसर आहे, तर पुन्हा त्यामध्ये आपल्याला पीठ घालायचं आहे. परत एकदा मी 1 कप गव्हाचं पीठ घेतलं, पण थोडं थोडं करून घालूया जेणेकरून पीठ मळताना आपल्याला त्याचा अंदाज येईल. तर कणिक खूप पातळ किंवा खूप घट्टसर नको.
गूळ पाण्याचं जे मिश्रण आहे त्यामध्येच कणिक भिजवून घ्यायचं, वेगळं असं पाणी वापरण्याची गरज नाही. राहिलेलं पीठही यामध्येच घालून घेतलं, कारण पीठ आपल्याला व्यवस्थित घट्टसर हवं, खूप पातळही नको. त्यामुळे 3 कप पीठ आपण एवढ्या मिश्रणासाठी वापरलेलं आहे. 1 कप गूळ, 1 कप पाणी आणि 3 कप गव्हाचं पीठ. तर पीठ अगदी परफेक्ट तयार होतं. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा साजूक तूप घाला किंवा तेल घातलं तरीही चालेल. पुन्हा एकदा 2 ते 3 मिनिटं हे चांगलं मळून घ्यायचं. 1 ते 2 मिनिटं हे चांगलं मळून घ्यायचं आणि कणिक बघाल तर थोडीशी सैलसर आहे, पण मुरल्यानंतर हे पीठ थोडं घट्टसर होतं. यावर झाकण ठेवून 10 मिनिटं हे पीठ आपण असंच भिजत ठेवूया. 10 मिनिटांनंतर बघाल तर पीठ हे थोडंसं घट्टसर झालं. तर असं पीठ आपल्याला पुऱ्या आणि कापण्या बनवण्यासाठी लागतं, खूप सैल पीठ नको. आषाढ स्पेशल या रेसिपीज बनवणं अगदीच सोपं आहे, कुणीही सहज बनवू शकेल, कारण अगदी मोजक्या साहित्यामध्ये तयार होतात. सुरीच्या साहाय्याने थोड्या मोठ्या आकारामध्ये या लाट्या बनवून घ्यायच्या, म्हणजे लाटायलाही सोपं जातं आणि कामही अगदी पटकन होईल. तर या पिठाच्या मी या लाट्या बनवून ठेवल्या, पण त्या झाकून ठेवा. कणिक झाकूनच ठेवायची, उघडी ठेवाल तर हवेमुळे लाट्या कडक होतात, त्या व्यवस्थित लाटल्या जाणार नाही. सुरुवातीला आपण पुऱ्या बनवणार आहोत, तर ही लाटी लाटताना त्यासाठी वेगळं असं कोरडं पीठ वापरण्याची गरज पडत नाही. तर ही पोळी लाटून घेऊया. थोडीशी जाडसरच ठेवायची. आपण जी रोजच्या जेवणासाठी चपाती बनवतो तितपत पातळ न लाटता हलकीशी जाडसरच लाटून घ्यायची. यावर घालायची आहे थोडीशी खसखस आणि पुन्हा एकदा लाटून घ्या, म्हणजे खसखस पुरी तळल्यानंतर निघणार नाही. ही पोळी लाटून झाल्यानंतर लगेचच पुऱ्या बनवून घेऊ. तर पुऱ्या बनवण्यासाठी इथे मी एक छोटी वाटी वापरली, त्याऐवजी तुम्ही डब्याचं झाकण, ग्लास किंवा पुरी तुम्हाला किती लहान किंवा मोठी हवी त्यानुसार या बनवून घ्यायच्या. अगदी पटकन तयार होतात. तर अशाच पद्धतीने सगळ्या पुऱ्या बनवून घेतल्या. एक सोबतच मी हव्या तेवढ्या सगळ्या पुऱ्या बनवून घेतल्यानंतर लगेचच तळून घेऊया. पुरी इतपत जाडसर हवी, यापेक्षा पातळ लाटू नका, नाहीतर पुऱ्या कडक होतात. एकीकडे तेल गरम होण्यासाठी ठेवलं होतं. तेल कडकडीत गरम झालं आहे. यामध्ये आपण पिठाचा गोळा घालून बघितला, तो लगेचच तेलावर तरंगतो, म्हणजे हे पीठ व्यवस्थित गरम झालं. गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि त्यानंतर तेलामध्ये पुऱ्या तळायच्या आहे. धूर निघेपर्यंत तेल गरम करायचं नाही, नाहीतर आतून पुऱ्या कच्च्या राहतील आणि वरतूनच त्या तळल्या जातील. त्यामुळे तेल गरम झालं की गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि मग पुऱ्या तळून घ्यायच्या. पुऱ्या बघा तर अगदी मस्त टम्म फुलल्या आहेत. अगदी पटकन तयार होणारा हा पदार्थ जो 7 ते 8 दिवस टिकतो. एकदा बनवलेल्या पुऱ्या तुम्ही 7 ते 8 दिवस खाऊ शकता. पुरी तळताना गॅस मध्यम आचेवरच ठेवायचा, मोठ्या आचेवर ठेवून तळू नका, नाहीतर पुऱ्यांचा जो रंग असतो तो काळसर होतो. अगदी मस्त सोनेरी रंगावर पुऱ्या तळून घेतल्या की गरमागरम खमंग खुसखुशीत या गोड पुऱ्या खाण्यासाठी तयार आहे.
बनवायला तर अगदीच सोपे आहे. आषाढ स्पेशल रेसिपीजमध्ये यावर्षी या गोड पुऱ्या जरूर ट्राय करा. मस्त अशा टम्म फुललेल्या या पुऱ्या बघाल तर बघता क्षणी खाव्याशा वाटतील. 7 ते 8 दिवस टिकणाऱ्या गोड पुऱ्या बनवायला सोप्या, खायला तितक्याच चविष्ट. याच पिठापासून खमंग खुसखुशीत कापण्या देखील बनवायच्या आहे. तर ही लाटी घेऊन आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. लाटताना कोरडं पीठ वापरण्याची गरज पडत नाही, कारण गुळाच्या मिश्रणामध्ये आपण जेवढी कणिक भिजवतो त्यामध्ये हे व्यवस्थित लाटलं जातं. पोळपाट किंवा लाटण्याला पीठ चिकटत नाही. आता यावर थोडीशी खसखस घालून घ्यायची आणि पुन्हा एकदा लाटून घ्यायचं, म्हणजे खसखस व्यवस्थित चिकटली जाते, तळल्यानंतर ती निघत नाही. याच्या लगेचच कापण्या कापून घ्यायच्या आहे. तर मी थोड्याशा मोठ्या आकारामध्येच कापून घेतल्या. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही कापण्या कापून घेऊ शकता. तर या कापण्या बनवणं तर अगदीच सोपं आहे. पटकन बनणारा हा पदार्थ आणि यामध्ये वेगळं असं साहित्य घालण्याची गरज पडत नाही. एकाच पिठापासून कापण्या आणि पुऱ्या देखील तयार होतात. कापण्या लाटताना मात्र खूप जाडसर लाटायच्या नाही, थोड्याशा मध्यम आकारामध्येच लाटायच्या आहे, तरच त्या खुसखुशीत होतात. जाडसर असेल तर नरम पडतात आणि अगदी पातळ लाटाल तर कडक होतात. म्हणून थोड्या मध्यम आकारामध्येच या कापण्या बनवून घेतल्या. लगेचच तळूनही घेऊया. तेल मध्यम आचेवर चांगलं गरम करून घेतलं की लगेचच त्यामध्ये कापण्या तळून घ्यायच्या आहे. कापण्या तळताना देखील तेल धूर निघेपर्यंत गरम अजिबात करायचं नाही, नाहीतर त्या वरतूनच तळल्या जातील, आतून कच्च्या राहतील आणि त्यांचा रंग देखील बदलेल. अगदी सोनेरी रंगावर कापण्या हव्या असतील तर गॅस हा मीडियम टू लो फ्लेमवर ठेवायचा आणि अगदी 5 ते 6 मिनिटं मस्त अशा खमंग होईपर्यंत कापण्या तळून घ्यायच्या आहे. कापण्या तळण्यासाठी 5 ते 6 मिनिटं लागतात. कमी आचेवर खमंग खुसखुशीत होईपर्यंत कापण्या तळून घ्यायच्या. घाई गडबड अजिबात करू नका, नाहीतर आतून कच्च्या राहतील आणि वरतूनच त्या तळल्या जातील. गरम असताना देखील कापण्या थोड्याशा नरम वाटतात, कारण गूळ घातलेला आहे. तर पूर्ण थंड होऊ द्यायच्या आणि त्यानंतर बघाल तर मस्त खुसखुशीत या कापण्या तयार झाल्या. पूर्ण थंड झाल्यानंतरच हवाबंद डब्यात भरून ठेवायच्या. गरम असताना डब्यात भरू नका, नाहीतर त्या नरम होतील. आषाढ स्पेशल रेसिपीज तुम्हाला कशा वाटल्या कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.